फलटणमधील महिला डॉक्टरला हॉटेलवर बोलावून हत्या केली. सुषमा अंधारे यांचा गंभीर आरोप. PSI Badne आणि प्रशांत बनकर यांची नावं टाकून दिशाभूल केली जाते का, अंधारेंचा सवाल. फडणवीसांच्या क्लीन चिट नंतर सुषमा अंधारेंचा रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्यावर हल्लाबोल. ननावरे दाम्पत्याला आत्महत्येपूर्वी केलेला व्हिडिओ दाखवत निंबाळकरांवर केले आरोप. हैदराबाद गॅजेटला स्थगिती देण्यास सुप्रीम कोर्टाचा नकार. मंगेश ससाणे यांच्यासह राज्यातील ओबीसी संघटनांनी दाखल केलेली याचिका कोर्टानं फेटाळली. मुंबई हायकोर्टामध्ये जाण्याचा सुप्रीम कोर्टाचा सल्ला. पुण्यातील जैन बोर्डिंगचा व्यवहार गोखले बिल्डरनं केला रद्द. जैन समाजाच्या भावना दुखवायच्या नसल्याचं सांगत व्यवहार केला रद्द. आणि तर डील रद्द होईपर्यंत लढा असाच सुरू राहणार, राजू शेट्टींचा इशारा. जैन बोर्डिंग जमीन व्यवहारांमध्ये ट्रस्टींमध्येच मतभेद. चकोर गांधी यांचा 6 ऑक्टोबरलाच ट्रस्टचा राजीनामा. अर्धवट माहिती देऊन सही घेतल्याचा चकोर गांधी यांचा दावा. विकृतीच्या विरोधात आजही बोलणार आणि उद्याही बोलणार, धंगेकरांचा इशारा. जैन बोर्डिंगच्या विटेलाही धक्का लागू देणार नाही. जैन बोर्डिंगचा पहिला अंक संपला, दुसरा अंक सुरू झाला, धंगेकरांचं सूचक विधान. जोपर्यंत ट्रस्टवर कारवाई होणार नाही आणि जागा जैन बोर्डिंगच्या नावे होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच सुरू राहणार, आचार्य गुप्तीनंदजी महाराज यांचा इशारा. पुण्यातील जैन बोर्डिंगच्या व्यवहाराविरोधात जैन समाज आक्रमक. संभाजीनगर, Nashik आणि पुण्यामध्ये आंदोलन. व्यवहार रद्द करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबईमध्ये. महाराष्ट्र भाजपच्या प्रदेश मुख्यालयाचं शहांच्या हस्ते भूमिपूजन. इंडिया मेरीटाईम वीक 2025चा शहांच्या हस्ते शुभारंभ. सत्ताधारी पक्षाच्या फाईल राफेलच्या वेगानं हलतात. भाजपा कार्यालयाच्या भूमिपूजनावरून संजय राऊतांचा निशाणा. अर्धवट राहिलेलं मराठी भाषा भवनही याच वेगानं करावं, राऊतांचं आवाहन. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर फलटणमध्ये दाखल. महिला डॉक्टर मृत्यू प्रकरणी चाकणकरांची उपजिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांसमवेत बैठक सुरू. वैभव खेडेकरांसोबत गेलेले अनेक पदाधिकारी पुन्हा मनसेत. जिल्हाध्यक्ष आणि उपजिल्हाध्यक्ष राज ठाकरेंच्या भेटीला.
केंद्रीय निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद. निवडणूक आयोग मतदार यादी पडताळणीची घोषणा करण्याची शक्यता. पहिल्या टप्प्यात 10 ते 15 राज्यांचा समावेश आणि पहिल्या टप्प्यातून महाराष्ट्राला वगळलं. ठाकरेंच्या शिवसेनेचा आज निर्धार मेळावा. उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन, तर आदित्य ठाकरे फोडणार बोगस वोटिंग बॉम्ब. मुंबईतील मतदार यादी संदर्भात घोळ सादर करणार. शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचा उद्या Nagpur मध्ये महाएल्गार मोर्चा. Amravati च्या कुरडपूर्णामधून मोर्चा Nagpur कडे रवाना. बच्चू कडूंच्या आंदोलनाला शेतकऱ्यांचा पाठिंबा. उद्धव ठाकरेंचा 5 आणि 8 नोव्हेंबरला मराठवाडा दौरा. सरकारकडून मिळालेल्या मदतीचा ठाकरे आढावा घेणार. ठाकरे थेट शेतकऱ्यांच्या घरात जाऊन फॅक्ट चेक करणार. मुंबई, कोकण आणि मध्य महाराष्ट्राला आज मुसळधार पावसाचा इशारा. राज्यात गुरुवारपर्यंत येलो अलर्ट. अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार होणार. चक्रीवादळाचं रूपांतर महाचक्रीवादळात होणार. ऑक्टोबरमध्ये पडणाऱ्या पावसामुळे शेतकरी अडचणीत. Jalna आणि Akola मध्ये कपाशीचं प्रचंड नुकसान. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं शेतकरी हतबल. मुंबईच्या बोरिवली पूर्वेमध्ये बेवारस नवजात बालक आढळलं. एका नाल्यात बाळाला फेकलं होतं. माजी नगरसेवक भास्कर खुरसंगे आणि स्थानिकांच्या तत्परतेमुळे वाचले बाळाचे प्राण. राजधानी दिल्लीमध्ये 3 तरुणांनी विद्यार्थिनींवर केला ॲसिड हल्ला. हल्ल्यामध्ये विद्यार्थिनीचे दोनही हात भाजले. हल्लेखोर तरुणांचा पोलिसांकडून तपास सुरू. श्रेयस अय्यरवर ऑस्ट्रेलियामधील रुग्णालयामध्ये ICUमध्ये उपचार सुरू. सिडनीमधील वनडे सामन्यादरम्यान श्रेयस अय्यरला झाली होती दुखापत.